नमस्कार, मी pandurang pandharpurkar. Pandurang pandharpurkar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे ना जगाची ना देशाची ना जनाची ना मनाची. kejariwalांना मोदींनी अटक केली तेव्हा americaच्या सरकारनं त्याविषयी चिंता व्यक्त करत म्हटलं, भारतीय लोकशाही आणि कायदा पद्धती यांची वाटचाल योग्य राहील याविषयीची काळजी आम्ही घेत आहोत. त्यावर भारताचे परराष्ट्रमंत्री म्हणजे त्या खात्यातले मोदींचे नोकर जयशंकर म्हणाले, americaनं आमच्या अंतर्गत बाबीविषयी बोलण्याचं कारण नाही. पुढं Germanyच्या सरकारनंही तीच चिंता व्यक्त केली तेव्हाही जयशंकर यांनी इमाने इतबारे आपली नोकरी बजावली. पण मग सारा संयुक्त राष्ट्रसंघच ती चिंता व्यक्त करताना दिसला तेव्हा थकलेल्या जयशंकरांनी ते काम एका अज्ञात आणि म्हाताऱ्या पत्रकाराकडं सोपवलं. जगानं मात्र त्याची आणि जयशंकरांचीही दखल घेतल्याचं कुठं दिसलं नाही. खरं तर या जयशंकरांनी साऱ्या जगाला तेव्हा ओरडून सांगायचं, तुम्ही चिंता करू नका, आमच्याजवळ मोदी नावाचा साबण आहे, त्यानं आम्ही हे सारं स्वच्छ करून घेऊ. खरं तर या साबणानं एकट्या महाराष्ट्राचे 2 डझनांहून अधिक पुढारी आम्ही केवळ कायावाचा मनेच नव्हे तर त्यांच्या भूतकाळासहित धुवून काढले आहेत. आमच्या लोकशाहीची ही किमया आहे, ती तुम्हा पाश्चात्यांना कळणार नाही. दिल्लीतले kejariwal सरकार मोदींच्या मर्मावरचे गळू आहेत. ते संपवल्याखेरीज ते आणि त्यांचा नोकरवर्ग गप्प राहणार नाहीत. दुसरीकडं सारी दिल्ली kejariwalांच्या स्वच्छतेची ग्वाही देतीये, पण जनतेची दखल मोदींनी घेण्याचं कारण नाही. त्यांच्या पक्षाजवळ 12,000 कोटींचा निवडणूक फंड जमा झालाय. शिवाय त्याचे उद्योगपती दातेही आपापल्या तिजोऱ्या घेऊन त्यांच्यासोबत आहेत. या पार्श्वभूमीवर आणखीही काही गोष्टी इथं सांगण्याजोग्या आहेत. महाराष्ट्राच्या एका मंत्र्याच्या घराभोवती हेलिकॉप्टर्स उतरवण्याची 3 पॅड्स आहेत, तर दुसऱ्या एकाला त्याच्या संपत्तीचं विवरण निवडणूक आयोगाला देताना त्यात आपल्या 200 कोटी रुपयांच्या फार्म हाऊसची नोंदही करण्याचा विसर पडला. असो, अशा असंख्य गोष्टी इथं सांगण्याजोग्या आहेत. मात्र याहून वेगळं आणखीही एक चित्र देशात आहे. विरोधी आघाडीचे तरुण पण मध्यवर्ती नेते rahul gandhi म्हणतात ते बेघर आहेत. त्यांना या देशात राहायला स्वतःचं घर नाही. त्यांचं खासदारपण रद्द केलं तेव्हा सरकारनं त्यांच्या शासकीय निवासस्थान तात्काळ सोडण्याचा आदेश दिला.
तेव्हा कुठं जायचं हा प्रश्न त्यांना पडला. अखेर त्यांच्या आईला खासदार म्हणून मिळालेल्या घरात ते राहायला गेले. त्यांच्या घराची एक परंपरा कधीतरी सांगावी अशीही आहे. आनंद भवन हे आपलं अलाहाबादचं निवासस्थान नेहरूंनी देशाला दिल्यानंतर त्यांनाच देशात स्वतःचं घर राहिलं नव्हतं. पंतप्रधान झाल्यानंतर ते तीन मूर्ती या सरकारी निवासस्थानात राहायला गेले. Indira Gandhi त्यांच्यासोबत राहिल्या. पुढं नेहरूंचा मृत्यू झाला तेव्हा इंदिराजींनाही राहायला घर उरलं नाही. त्या काळात इंग्लंडमध्ये शिकत असलेल्या आपल्या मुलांजवळ जाऊन राहावं असं त्यांच्या मनात आलं. पण तिथलं जे घर त्यांनी शोधलं त्याची किंमत चुकवण्याएवढी रक्कम त्यांच्याजवळ नव्हती. सबब तोही विचार त्यांनी सोडला. तेव्हा त्या खासदार नसल्यानं त्यांना सरकारी निवासस्थानही उपलब्ध नव्हतं. सारांश, एका पंतप्रधानांची कन्या आणि congress पक्षाची अध्यक्ष तेव्हा बेघर होती आणि घराच्या शोधात होती. त्यावेळी पुपुल जयकर या त्यांच्या मैत्रिणीनं त्यांना शास्त्रीजींच्या मंत्रिमंडळात जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळं त्यांची किमान राहण्याची सोय होणार होती. तशा त्या शास्त्रीजींच्या सरकारात माहिती आणि नभोवाणी मंत्री म्हणून सहभागी झाल्या. परिणामी त्यांना एक सरकारी निवासस्थान मिळालं. इंदिराजींच्या मृत्यूनंतर लागलीच राजीव गांधी पंतप्रधान झाल्यामुळं त्यांनाही निवासाची अडचण आली नाही. ती अडचण आता पक्षाजवळ सरकार नसताना आणि राहुल गांधींचं निवासस्थान सरकारनं काढून घेतलं असताना निर्माण झाली आहे. या देशात मी बेघर आहे हे राहुलचं विधान त्यामुळं खरं आहे. congress च्या सर्वोच्च नेत्याची स्थिती अशी असताना आताचे सत्ताधारी सरकारी खर्चानं मोठाली विमानं घेतात आणि दुसऱ्या कमाईनं आपल्या तिजोऱ्या भरतात. नेमक्या याच वेळी आलेल्या निवडणुकीच्या तोंडावर मोदींनी congress ची बँक खाती गोठवली आणि त्या पक्षानं 2000 कोटींहून अधिक आयकर भरावा अशी नोटीस त्याला दिली. सत्ताधीश आणि सत्ताहीन यांच्यातला हा आर्थिक फरक सगळ्यांनी समजून घ्यावा असाच आहे. नेहरूंना घर नव्हतं, शास्त्रीजींना नव्हतं, इंदिरा आणि राजीव यांनाही स्वतःची घरं नव्हती आणि राहुल तर मध्यंतरी बेघरच होते. आता त्यांची खासदारकी परत मिळाल्यानं त्यांची तात्पुरती सोय कदाचित झाली असेल. नेहरू, पटेल, मौलाना किंवा त्यांचे त्या काळचे सहकारी यांची गरिबी पाहिली की देश आता बऱ्यापैकी श्रीमंत झालाय असं आपण समजायचं. गांधीजींनी टिळक फंड जाहीर करताना मला 3 महिन्यात 1 कोटी रुपये द्या अशी विनंती देशाला केली होती.
गांधीजींना 1 कोटी मिळवायला 3 महिने लागतात ही बाबच त्यांचं दारिद्र्य आणि आपलं आजचं वैभव सांगणारी आहे. sardar patel आंच्या मृत्यूपूर्वीची गोष्ट. आपल्या अखेरच्या काळात त्यांनी आपली कन्या मनू हिला बोलावून सांगितलं, घरच्या कपाटात 1.5 लक्ष रुपये आहेत, ते आपले नाहीत, congress चे आहेत, ती रक्कम तू नेहरूंना तात्काळ नेऊन दे. आजच्या साध्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कोट्यावधींचा खर्च करणारे आपले लोकल पुढारी पाहिले की सरदारांची गरिबी आणि आपल्या वर्तमानाची संपन्नताही लक्षात येते. देशानं केलेली प्रगतीही त्यातनं समजते. मात्र या प्रगतीच्या काळातही साधी राहिलेली काही माणसं आपल्यात होती आणि आहेत. यशवंतरावांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या बँक खात्यात फक्त 36,000 रुपये होते. त्यांना दिल्लीत घर नव्हतं, मुंबईत नव्हतं आणि कराडातही नव्हतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि 4 प्रमुख खात्यांचे केंद्रीय मंत्री राहिलेल्या या इसमाची ही कथा आहे. ती आदर्श मानायची की एका भोळ्या माणसाच्या राजकीय प्रवासाची, त्यांच्या घराचा आणि वंशजांचा तर मागमूसही आज कुणाला सांगता येणार नाही. या तुलनेत आताची सरकारी श्रीमंती उद्योगपतींनाही लाजवणारी आहे. हजारो कोटींच्या इस्टेटी, समुद्रकाठचे मैलोन्मैल लांबीचे मळे, डझनांवर मोटारगाड्या, शेकडो कोटींच्या शाळा, इस्पितळं आणि घरांच्या इमारती. इटालियन संगमरवरानं मढवलेले एका संघवाल्याचं घर पाहिलं तेव्हा त्याचा बाहेरचा दरवाजाच 1 कोटींचा असल्याचं लक्षात आलं. तात्पर्य, मोदी म्हणतात तसा देश श्रीमंत झाला आणि दारिद्र्यरेषेखाली गेलेले ती 24 कोटी कुटुंब सोडली तर इतरांचं दरडोई उत्पन्नही वाढलं. भारतीय जनता पक्ष आणि congress, नेते आणि सामान्य माणूस यांच्यात दिसणारा हा फरक आहे. त्याची चिंता देवांना नाही. त्यांचीही मंदिरं आता अब्जावधींची झाली आहेत आणि त्याभोवती दरिद्री माणसं जमा होतानाही दिसतायत. शिवाय पुढाऱ्यांनी त्यांना घेरलेलं आहेच. वास्तव हे की या देशात धर्मकारण, राजकारण आणि अर्थकारण यांची युती झाली आहे आणि ती सामान्य जनतेविरुद्ध आणि तिच्या जीवावर उठणारी आहे. भाववाढ झाली तिला जग जबाबदार, नोकऱ्या नाहीत त्याला लोकसंख्येची वाढ जबाबदार आणि भ्रष्टाचार वाढला त्याला समाजाची मानसिकता जबाबदार. सरकार मात्र यातल्या कशालाही जबाबदार नाही आणि ते यातलं काही मनावरही घेणार नाही. आपणच मग जळायचं आणि झुरायचं.
गरिबांनी मंदिराचे उंबरठे झिजवायचे, धनवंतांनी त्यांचे शौक करायचे आणि मध्यम वर्गासाठी मॉल्स आणि मद्याची दुकानं आता रस्तोरस्ती उघडली आहेत. सबब कुणीही चिंतेत नाही आणि याहून मोठी समाधानाची बाबही नाही. तीतच आपण आनंद मानू आणि चिंतामुक्त होऊन समाधानानं राहूया. कळावे आपला पांडुरंग. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं ते मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.